डहाणू तालुक्यातील वाघाडी ग्रामपंचायतीत पाणी पुरवठा विभागातील एका कर्मचाऱ्याचा मोठा प्रताप समोर आला. या ठिकाणी कार्यरत असलेल्या संदीप बसवत याने बजाज फायनान्स कंपनीकडून घेतलेल्या कर्जाच्या परतफेडीला चकवा देण्यासाठी स्वतःचा मृत्यू दाखला बनवून तो कंपनीला सादर केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या कर्मचाऱ्याने बजाज कंपनीची फसवणूक तर केलीच, परंतु ग्रामपंचायतीतून खोटा दाखला कसा मिळतो हे देखील समोर आले आहे. या प्रकरणी ग्रामसेवकाने पोलीस ठाण्यात कारवाईचे पत्र दिले आहे. संदीप बसवत हा पूर्वी डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून कार्यरत होता, त्यामुळे त्याच्याकडे महापोर्टलचा पासवर्ड आणि संबंधित माहिती होती. महापोर्टलवर तो काम करत होता. त्याने बजाज फायनान्स कंपनीकडून एक लाख रुपयाचे कर्ज घेतले, परंतु कर्जाची परतफेड करणे त्याला शक्य होत नव्हते.